नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज मी लसूण फोडते आणि आता लसूण लावायचा आहे. लसूण तर आता आता लावायला लेट झालेला आहे. लसूण दसरा झाला की लगेच लसूण लावतात, पण वावर नव्हतं नीट. ल ज्या वावरामध्ये लसूण लावायचा होता त्या वावरामध्ये कोथिंबीर होती. मग आता कोथिंबीर तर वावर नीट झालेलं आहे आणि मध्ये दिवाळी पण होती, त्याच्यामुळे मग लसूण लावणं लेट झालं आहे. या लसणाच्या कांड्या मोठ्या आहेत आणि लसूण लाल आहे, तर हा दिसत असन हा लसूण लाल लसूण आहे. त्याच्यामुळे मग आता हे बे बी विकत घेतलेलं आहे मी लसणाचं. मग आता हा दोन किलो लसूण आहे. आता एवढा लसूण फोडणार आहे. जी मोठी मोठी कांडी आहे टपकळ तेच कांडी लावणार आहे, जेणेकरून मग लसूण मोठा निघेल. आम्ही ट्रॅक्टर घेण्याच्या पूर्वी पावर टेलर घेतला होता. ज्यावेळेस बाग लावला त्यावेळी जास्त पाळ्या घालाव्या लागत होत्या, कारण की पेरणी नव्हतो करीत, एकच वर्ष पेरणी केली, नंतर पेरणी काय बागात केली नाही, त्याच्यामुळे मग जास्त गवत व्हायला लागले आणि पाळ्या पण जास्त घालावं लागल्या, रोटा मारावा लागत होता. त्यामुळे मग आम्ही हा पावर टेलर घेतला. मग घरच्या घरी आड्या उभ्या काकऱ्या पाळी घालता येत होत्या. पण दोन वर्ष झाले तेव्हापासून बागाचे झाडं मोठे झालेले आहेत, त्याच्यामुळे काही आडे उभे पाळे घालता नाही येत. त्याच्यामुळे मग आम्ही हा पावर टेलर ठेवून दिला होता. ज्यावेळेस आपल्याला एक दोन सारे तयार करायचे राहतात त्यावेळेस मग हा काम येतो, तेवढ्यापुरता काही ट्रॅक्टर येत नाही. आता मला लसूण लावायचा होता त्यावेळेस मग हे थोडं बाजूला रान शिल्लक होतं, मग त्यांना म्हटलं मला हा नीट करून द्या, एक दोन सारे होते माझे. मग त्यांनी आता हे नीट करून देत आहेत. या पावर टेलरने वावर तर नीट होतं आणि आता आम्हाला बागाला फवारे मारावं लागत होते. हातपंपाने दिवस दिवस जायचा, त्यामुळे आम्ही ह्या पावर टेलरवर एस टी बी ब्लोअर बसवून घेतलेला होता. मग आता आम्हाला फवारे मारायला पण सोपं झालं होतं. आता ट्रॅक्टर घेतलेला आहे, ट्रॅक्टरबरोबर ब्लोअर पण घेतलेला आहे, त्याच्यामुळे मग हा एस टी बी काढून ठेवलेला आहे. आता मग आम्ही वावरच नीट करतो, काने कोपरे पण नीट होतात. आता ही बाजूला डाखळ आहे, त्याच्यामुळे मग हा एवढा सारा शिल्लक राहिला होता. ट्रॅक्टर एवढ्या कान्याकोपऱ्यात काही जात नाही. आता मी लसूण लावायला घेतलेला आहे, हा सगळा लसूण फोडून घेतला आहे. ज्या त्या ऋतूमध्ये पेरणी केली जाते. जून जुलैमध्ये मूग, बाजरी, तूर, कडधान्य पेरतो. पोळ्याला ज्वारी तर दसऱ्याला दिवाळीला गहू, लसूण लागवड पेरणी केली जाते. पेरणी वेळेवर झाली की घरी खाण्यासाठी मुबलक धान्य तयार होते. गावाला सर्वांच्या घरात पैसा एक वेळेस नसला तरी चालतो, पण घरामध्ये धान्याने भरलेली पोती असतातच. तोच मोठा श्रीमंत असं म्हटलं जातं आणि तोच श्रीमंत असतो पण.
दोन किलो लसूण विकत घेतला होता आणि तेवढा फोडला आणि तेवढा पण लावला होता. वर्षभर खाण्यापुरता गेला पाहिजे. आता लसूण लावून झाला आणि आता डाकळीच्या फुलांमध्ये आलोय, फुलं तोडतोय. मार्केटमध्ये फुलं कमी येत आहेत, त्याच्यामुळे मग बाजारभाव पण जास्त आहे. पण आता फुलं कमी येत आहेत त्याच्यामुळे मार्केट जास्त आहे, पण वावरामध्ये मालच निघत नाही. आता हे जे वावर दिसत आहे आमचं, हे वावर आम्हाला तीन ते चार दिवस फुलं तोडण्याकरता जात होते दोन जणींना. तेच आम्ही तिघांनी एक दिवसात फुलं तोडलेले आहेत. लसूण लावून झाला आणि फुलं पण तोडून झालेले आहेत. संध्याकाळ झालीच होती. आज आमच्या कारभाऱ्यांचा वाढदिवस होता. कारभाऱ्यांना म्हटलं आज आम्ही खूप दमलोय आणि काम पण भरपूर केलेलं आहे, आज आम्हाला वाढदिवसानिमित्त खर्च पाहिजे. मग संध्याकाळचा आम्हाला हॉटेलला जेवायला घेऊन आलेले आहेत. माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.